जय भीम मित्र. परभणी येथील निषेध नोंदवित असताना एक आमचा भीमसैनिक पोलीस कोठडीमध्ये ज्या पोलीसवाल्यांनी मारहाण करून त्या आमच्या सैनिकांना जीव मारला आहे, या निषेधार्थ आनंदराज आंबेडकरांनी बंदचं आवाहन केलेलं आहे, महाराष्ट्र बंद. त्या आव्हानालाच आम्ही पेलत इथे पुसद उद्या कडक बंदचं आव्हान करत आहोत. सर्व समाज बांधव आणि संविधान प्रेमी याच्यात सामील होऊन शांततेचं सहकार्य करून आपले प्रतिष्ठाने, आपली दुकाने, आपली हातगाडे, आपल्या गाड्या बंद करून या बंदला, या कडकडीत बंदला जाहीर समर्थन करतील, सपोर्ट करतील. आणि या निषेधार्थ उद्याला सकाळी 3 पुतळ्याजवळ 9 वाजता हाजरी लावून उद्या शांततेची रॅली आपल्याला पुसदभर काढून उद्या कडकडीत बंद पाळायचा आहे. या सर्व भीम सैनिकांना आणि संविधान प्रेमींना कडकडीचं आव्हान आहे. जय भीम.